द्रुतमुपेत्य वरं पितरौ चिरमुहुरवेक्ष्य मुदं समवापतुः पदयुगप्रणतस्य पटीयसोऽस्य चतुरस्य समाशिषमूचतुः. पितरौ कन्येचे आई-वडील, द्रुतम शीघ्र, उपेत्य येऊन, वरम वर असलेल्या व्यंकटनाथाला, चिरात बहुकालपर्यंत, मुहुः वारंवार परत परत, अवेक्ष्य पाहून, मुदम आनंद, समवापतुः मिळवणारे झाले, मिळवला. पदयुगप्रणतस्य म्हणजे आपल्या पायांना नमस्कार करणाऱ्या, पटीयसः समर्थ अशा, चतुरस्य कुशल अशा, अस्य या व्यंकटनाथाला, समाशिषम अनेक शुभाशीर्वाद, ऊचतुः केले किंवा म्हणाले. वरमंडळींचा आदरसत्कार करण्यासाठी आलेल्या कन्येचे आई-वडील व इतर आप्तजनांनी व्यंकटनाथाला अनेक वेळा पाहिले. अनेक वेळा पाहूनही त्यांचे समाधान झाले नाही. व्यंकटनाथाला पाहून त्या वधूमंडळींना अतिशय आनंद झाला. वधूचे आई-वडील व इतर ज्येष्ठ जन आलेले आहेत हे पाहून व्यंकटनाथाने देखील सर्वांना नमस्कार केला. तेव्हा सर्व ज्येष्ठांनी, वधूच्या मातापित्यांनी व्यंकटनाथाला अनेक शुभाशीर्वाद दिले.